नमस्कार ताईंनो, तर मी कल्याणी परत एकदा तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. काल मंगळवारी सोळा सप्टेंबर दुपारी मला एकामागे एक दोन ऑर्डर आल्या. एक होती स्विगीची आणि एक होती झोमॅटोची. तर पहिल्या ऑर्डरमध्ये म्हणजे झोमॅटोच्या ऑर्डरमध्ये होते कंबोमध्ये साबुदाणा वडा एक प्लेट आणि साबुदाणा खिचडी, आणि त्याच ऑर्डरमध्ये होते अजून एक साबुदाणा खिचडी, म्हणजे पूर्ण मिळून दोन साबुदाणा खिचडी आणि एक प्लेट साबुदाणा वडा. तर पहिले ना साबुदाणा खिचडी करायला घेतली. रेसिपी आधी दाखवलेली आहे, पाहू शकता आधीचे व्हिडिओ देखील तुम्ही माझे. तर पहिले ना मी असे म्हणजे कमी कमी साबुदाणा भिजायला घालत होते बरं का. तर एक ऑर्डर पुरता मला पुरला, दोन साबुदाणा खिचडीसाठी आणि एक जम्बो साबुदाणा वडा. तर पुढं काय गंमत झाली नक्की ऐका. तर इथे पहा, पहिले मी ना साबुदाणा खिचडी बनवायला घेतली. तर ऑर्डर आहे ना आपल्याला म्हणजे आधी येते का नाही काही कळत नाही. एक ऑर्डर आली, एका वेळेस दोन आल्या ना मग खूप जास्त फजिती होती बरं का. कारण आपल्याकडे आहे ना आता आपण घरी असल्यामुळे एवढं मटेरियल काही भिजवून ठेवत नाही. साबुदाणा माझा आहे ना फक्त एका ऑर्डरचा होईल, म्हणजे जवळजवळ तीन होत्या त्यात ऑर्डर, एवढा होईल एवढा साबुदाणा भिजवलेला होता. त्यामध्ये ना मी इथे दोन प्लेट खिचडी करून घेतली आणि लगेच खिचडी मागोमाग लगेच वडे देखील करायला घेतले. या वड्यांची रेसिपी देखील तुम्ही आधी माझे जे व्हिडिओ आहे ना त्यामध्ये मी पूर्ण रेसिपी दाखवलेली आहे, तर पहिले व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर इथे वडे देखील आपले झाले बरं का. वडे तेलातून काढून टिश्यू पेपरवर निथळून घेतले आणि नंतर याची पॅकिंग करून घेतली. तर याबरोबर चटणी देखील दिलेली होती मी. तर इथे पहा झोमॅटोची ऑर्डर तयार. खाली द्यायला गेले डिलिव्हरी बॉयला बरं का. पार्सल खाली देऊन आलेच तोपर्यंत लगेच मला आहे ना दुसरी ऑर्डर पडली. तर माझं हे जे किचन आहे ना Cloud Kitchen, ते मिस्टरांच्या ह्याच्यात पण लॉग इन आहे, तर त्यांनी लगेच ॲक्सेप्ट केली. पण खरं सांगायचं ना तर त्यामध्ये होती साबुदाणा खिचडी दोन आणि एक बटाटा सुकी सब्जी. मग मी ना कस्टमरला फोन केला, सर म्हटलं आमच्याकडे आहे ना साबुदाणा भिजवलेला नाही आहे, तर तुम्हाला फक्त सुकी सब्जी दिली तर चालेल का? तर ते मला बोलले की नाही, काही फायदा नाही देऊन. मग मी म्हटलं ठीक आहे सर, तुम्ही कॅन्सल करून टाका ऑर्डर. तर ते मला म्हटले तुम्ही तिकडून कॅन्सल करा. तर मी दोन मिनटं शांत बसले, फोन कट केला. त्यानंतर त्याच कस्टमरने ऑर्डर जी आहे ना ती चेंज केली. मग नंतर त्यांनी ही सुकी सब्जी आणि त्याबरोबर भगर मागवली होती, त्याचे पैसे त्यांनी पे केले. आणि परत त्यांचा मला फोन आला की प्लीज मला त्याबरोबर ना थोडासा रस्सा देखील द्या, आलू रस्सा. तर म्हटलं ठीक आहे सर. तर यातून तुम्ही असं शिकला असाल की दरवेळेस आहे ना आपल्याला म्हणजे रेडीच राहावे लागते. ऑर्डर जर आपण एकदा चालू केली कधीही आपल्या टायमामध्ये येऊ शकते. त्याच्यामुळे तुमच्याकडं जे आहे ना आधीची तयारी ती पूर्ण झालेलीच पाहिजे. आणि माझी होती पण तयारी, पण एका दिवशी अशा काय एक दोन दोन तीन अशा काय ऑर्डर येत नाही. मग त्याच्यामुळे मी साबुदाणा कमी भिजवलेला होता आणि एक ऑर्डरमध्ये जरी म्हटलं ना दोन साबुदाणा खिचडी आणि दोन साबुदाणा वडे, तर भरपूर असा साबुदाणा लागतो.
बाकीच्या शूटिंगला काही टाईम नाही भेटला, पटकन ऑर्डर रेडी केली आणि खाली देऊन आली.
असा धावपळीचा होता माझा मंगळवारचा दिवस.
कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, त्याबरोबरच हाईप करायला विसरू नका. त्याबरोबरच तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा.